लोकशाहीमध्ये चर्चेला नेहमीच वाव असतो, पण मोदींच्या राज्यात चर्चेला वाव आहे का किंवा लोकशाही आहे का, पहिला प्रश्न. आज देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन सोहळा साजरा होतो आहे. त्याबद्दल सगळ्यात आधी महाराष्ट्रासह देशातील सर्व नागरिकांना शिवसेनेतर्फे स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. खरं म्हणजे लाल किल्ल्यावरून आज मोदींचं भाषण जे झालं त्याचं वैशिष्ट्य हे होतं की 10 वर्षात प्रथमच विरोधी पक्षनेते म्हणून राहुल गांधी त्या सोहळ्याला उपस्थित होते आणि ते लाल किल्ल्यावरील आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या सोहळ्याचे मुख्य आकर्षण राहुल गांधी होते, हे मी पाहत होतो. आज शिवसेना भवनात सुद्धा स्वातंत्र्य दिनाचा सोहळा झाला. माननीय उद्धव ठाकरेजींच्या हस्ते आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख तिरंगा फडकवला. लाल किल्ल्यावर अर्थात प्रधानमंत्री narendramodi यांनी तिरंगा फडकवला. खरं म्हणजे मोदी ज्या पक्षाचं नेतृत्व करतात किंवा ज्या विचारधारेचं नेतृत्व करतात त्या विचारधारेत तिरंग्याला स्थानच नाही. ते तिरंगा हा राष्ट्रध्वज मानायलाच तयार नाही. स्वातंत्र्य दिनाच्या नंतर, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 56 वर्ष ज्यांनी तिरंगा फडकवला नाही अशा विचारधारेचं नेतृत्व अनेक वर्ष मोदी करतात, पण प्रधानमंत्री म्हणून त्यांना ते आज तिरंगा पुन्हा फडकवावा लागला. अर्थात राष्ट्राला उद्देशून भाषण होत असतं प्रधानमंत्र्यांचं, पण प्रधानमंत्र्यांना कळलं असेल की गेल्या 10 वर्षातला लाल किल्ल्यावरचा सोहळा आणि आताचा सोहळा यात फरक आहे. अल्पमतातले प्रधानमंत्री, बहुमत गमावलेले प्रधानमंत्र्यांनी आज लाल किल्ल्यावरून तिरंगा फडकावला, पण देशाचा स्वातंत्र्य दिन आहे. देशाचं स्वातंत्र्य गेल्या 10 वर्षापासून गुदमरलेल्या अवस्थेत आहे. विरोधक असतील, जनता असेल, नागरिक असतील, त्यांची सातत्यानं गळचेपी होते. ब्रॉडकास्ट बिल मागे घ्यावं लागलं. हे ब्रॉडकास्ट बिल हे स्वातंत्र्याची गळचेपी करण्यासाठीच होते, ते एक प्रकारे सेन्सॉरशिप होती. पण विरोधी पक्ष मजबूतीनं उभा असल्यामुळे ब्रॉडकास्ट बिल रद्द करावं लागलं. वक्फ बोर्डाचं बिलसुद्धा त्यांना मागे घ्यावं लागलं तात्पुरतं. त्याच्यामुळे देशाच्या स्वातंत्र्याच्या रक्षणासाठी या देशाची जनता ही जागरूक आहे आणि प्रसंगी बलिदानास सज्ज आहे. वाईट इतकंच वाटतं की देशाचा स्वातंत्र्य दिन 78वा साजरा होत असताना पुन्हा एकदा या स्वतंत्र हिंदुस्थानामध्ये जम्मू काश्मीरमध्ये आमच्या जवानांचं बलिदान झालं, अतिरेक्यांनी हल्ला केला, त्यात कॅप्टनसह काही जवानांना हौतात्म्य पत्करावं लागलं. गेल्या 10 वर्षात प्रधानमंत्री मोदी आणि त्यांचं सरकार आमच्या जवानांचं बलिदान रोखू शकलं नाही, पण त्यांच्या भाषणामध्ये मात्र मोठ्या मोठ्या गर्जना आणि वर्जना असतात.
राऊतसाहेब, पुन्हा एकदा विचारतो की 370 कलम हटवलं जम्मू काश्मीरमधून तेव्हा शिवसेनेनं पूर्ण सहकार्य केलं होतं, पाठिंबा दर्शवला होता.
हां हां
मोदी असं म्हणत आहेत की युनिफॉर्म सिव्हिल कोड आणि वन नेशन वन इलेक्शन या मुद्द्यांवर चर्चा व्हायला हवी, हे मुद्दे पुढे यायला हवेत. अशा वेळेस शिवसेना युबीटीचं पंतप्रधानांच्या या मुद्द्यांना समर्थन असेल का?
एक लक्षात घ्या, बघा, एक लक्षात घ्या, मोदींकडे पूर्ण बहुमत नाही. मोदींकडे पूर्ण बहुमत नसताना मोदींनी असे वादग्रस्त विषय चर्चेला आणणं हे देशाच्या शांततेला आणि सुव्यवस्थेला परवडणारं नाही. 370 कलम हटवलं आणि त्याचं राजकारण केलं आणि मतं मागितली. 370 कलम काढल्यावर आम्ही आनंदानं त्यांना पाठिंबा दिला. राज्यसभा असेल, लोकसभा असेल, अनेकांनी त्यांना विरोध केला नाही. पण 370 कलम हटवल्यावर जम्मू काश्मीरच्या परिस्थितीत काय सुधारणा झाली हे प्रधानमंत्र्यांनी लाल किल्ल्यावरून सांगायला हवं. प्रधानमंत्री लाल किल्ल्यावरून भाषण करत असताना जम्मू काश्मीरमध्ये रक्ताचे सडे पडत होते आणि ते रक्ताचे सडे आमच्या जवानांच्या रक्ताचे सडे आहेत, हे त्यांनी विसरू नये. काय बदल झाला काश्मीरमध्ये? लोकशाही मार्गाने अजून विधानसभेच्या निवडणुका होऊ शकला नाहीत, विधानसभेला टाळं आहे, अजूनही इंटरनेट बंद आहे, रोजगार नाही, अमरनाथ यात्रा सुरक्षित नाही, वैष्णवदेवीची यात्रा सुरक्षित नाही, सामान्य नागरिक तिकडला आजही भयभीत आहे. मग 370 कलम करून तुम्ही जे राजकारण केलं त्यातून तुम्हाला फायदा झाला, पण देशाला काय फायदा झाला? शिवसेनेनं हिंदुत्वाच्या आणि राष्ट्रीय एकतेच्या मुद्द्यावर जसं अयोध्येतील राम मंदिराला पाठिंबा दिला, तसं आम्ही 370 कलम हटवण्यालाही पाठिंबा दिला होता.
राऊतसाहेब, आणखीही मोदी यांनी भाषणात असं म्हटलं आहे की 1 लाख तरुणांना राजकारणात आणणार.
म्हणजे त्यांना आम्ही हे जे तरुण आहेत, 1 लाख तरुण आहेत, त्यांना आम्ही पैसे देणार आणि पगारावर ठेवणार. आमच्या भाजपच्या राजकारण हे फक्त भाजपच्या सोयीचं असतं आणि त्यासाठी त्यांनी भारतीय जनता पक्षाने राजकारणात दलाल निर्माण केलेले आहे. राजकारणात आणण्याचे मार्ग जे असतात, उत्स्फूर्तपणे माणसं राजकारणात येतात, तरुण राजकारणात येतात, लादले जात नाहीत.
शिवसेनेमध्ये हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी असंख्य तरुणांना राजकारणात संधी दिली. अशी संधी काँग्रेस पक्षातही मिळाली, महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात मिळाली. पण भारतीय जनता पक्ष हा तुरुंग आहे आणि त्या तुरुंगात फक्त डांबलं जातं.
नाही, मराठीतल्या अजून विषय साहेब, राज्यातल्या राजकारणाचा विषय आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यात फाईलवर स्वाक्षरी करणं असो, निधी वाटप असो, आमदारांची कामं मार्गी लागणी असो, या सगळ्या विषयांवर वाद होताना दिसत आहेत. 2 आठवड्यांपूर्वी गिरीश महाजन आणि अजित पवार यांच्यामध्ये असाच मुद्द्यांवरून वाद झाला होता आणि आता ताजं प्रकरण आहे या मंत्रिमंडळाच्या बैठकीतलं, ज्यात अजित पवार आणि एकनाथ शिंदे.
याला वाद म्हणण्यापेक्षा आम्ही तीन टोळ्यातलं गँगवॉर म्हणतो. तीन गँग एकत्र येऊन महाराष्ट्राची सत्ता चालवत आहेत. मुंबईमध्ये आम्ही या गँग्स अंडरवर्ल्ड कसं चालवत होत्या ते आम्ही पाहिलं आणि अंडरवर्ल्ड एकत्र येऊन अनेकदा लूट करत होत्या. आज महाराष्ट्राचं सरकारसुद्धा तीन गँग चालवत आहेत आणि मग त्या गँगच्या माध्यमातून आपापल्या लोकांची दिवाळी केली जाते. आजच आपण नवीन माहिती जर घेतली असेल तर धारावी प्रकल्पासाठी या गँगनं गौतम अडाणी यांना 20 भूखंड मुंबईतले आधीच दिलेले आहेत धारावी पुनर्वसन प्रकल्पाच्या नावाखाली. आता आणखी 2 मोठे भूखंड त्यांना दिले जात आहेत आणि तशी आज माहिती समोर आली. त्यातला एक भूखंड हा जिथे तुम्ही उभे आहात कांजूर, हा मेट्रो कडला, तो एक मोठा भूखंड त्यांना मिळतो आहे आणि एक मुंबई शहरातला अजून एक भूखंड, म्हणजे एकूण 22 बहुमूल्य भूखंड धारावी प्रकल्पाच्या पुनर्वसनाच्या नावाखाली लुटले जात आहेत मुंबईचे. हे महाराष्ट्रामध्ये 3 गँगचं सरकार असल्यामुळे ही लूट सुरू आहे आणि आपापल्या माणसांना असे भूखंड वाटले जात आहेत. पूर्वी मुंबईत अंडरवर्ल्डचं दबाव असताना लँड ग्रॅबिंग, लँड माफिया हे मोठ्या प्रमाणावरती मुंबईत निर्माण झाले. आज धारावी प्रकल्पाच्या नावाखाली या गँगचे लाडके उद्योगपती लँड ग्रॅबिंग करतात, ज्याला मी लँड ग्रॅबिंग, लँड माफियागिरी आहे. तर आणखीन 2 भूखंड त्यांच्या नावावर जात असतील तर कोणत्याही परिस्थितीमध्ये शिवसेना या प्रकल्पाची एकही वीट रचू देणार नाही.
चला, thank you.
Raut साहेब, मंत्रिमंडळाच्या बैठकीत जे वाद होत आहेत, तुम्हाला काय वाटतं की हे वाद खरे आहेत की हे स्क्रिप्टेड आहे?
नाही, हे वाद खरे आहेत, हे वाद खरे आहेत. तीन या टोळ्यांमधलं गँगवॉर पेटलेलं आहे. किंबहुना जी मुख्य गँग आहे देवेंद्र फडणवीस यांची आणि मिंध्यांची, या दोन गँगमध्ये सगळ्यात जास्त वॉर सुरू आहे आणि त्यात तिसरे गँग आता आल्यामुळे हे तिघातलं गँगवॉर.
राऊतसाहेब, लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यात आता पैसे जमा होऊ लागलेले आहेत. अनेक महिलांच्या खात्यात पैसे कालपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि पुढच्या काळातही साधारण 3000चा हप्ता जुलै ऑगस्टचा जमा होईल.
हे अशी हप्तेबाजी किती झाली तरी सरकारी पैसे आहेत. या योजनेचा लाभ लाभार्थींनी घ्यायला पाहिजे महाराष्ट्रातल्या. हे काय कोणाच्या खिशातले पैसे नाहीत. पण मला पूर्ण खात्री आहे, मतांसाठी निर्माण केलेली योजना 2 महिन्यांनी यांचं सरकार जातात बंद होईल आणि नव्या स्वरूपात ही योजना आमचं सरकार महाविकास आघाडीचं ठाकरे 2 ही नव्या स्वरूपात त्याचं पुनर्जीवन केलं जाईल.
राऊतसाहेब, मराठीतले दोनच प्रश्न आहेत.
सर, हिंदी में जानना चाहेंगे यूनिफॉर्म।
इम्तियाज जलील यांनी असं म्हटलेलं आहे की त्यांची महाविकास आघाडी MIMची येण्याची इच्छा आहे, आत्ताच काही ती चर्चा करावी, अन्यथा जर काही फटका बसला तर आम्हाला दोषी ठरवू नये.
नाही, ठीक आहे, त्याच्यावरती महाविकास आघाडीत नक्की चर्चा होईल, पण मला त्यांच्याविषयी असा कुठला प्रस्ताव आहे त्या संदर्भात माझ्याकडे माहिती नाही. लोकसभेच्या वेळेला सुद्धा एक प्रस्ताव अशा प्रकारे आला होता, पण त्या प्रस्तावावर आमच्याकडे चर्चाच झाली नाही.
राऊतसाहेब, एक आणखी मराठीतला प्रश्न आहे की आज देशाचा स्वातंत्र्य दिन आहे आणि त्यात उद्धव ठाकरे यांनी शिवसेना भवनात ध्वजारोहण केलेलं आहे. यापूर्वी मुख्यमंत्री असताना ते मंत्रालयात ध्वजारोहण करायचे. पुढच्या 15 ऑगस्टला किंवा 26 जानेवारीला ते मंत्रालयात पुन्हा एकदा ध्वजारोहण करताना किंवा ध्वजवंदन करताना.
आम्ही शिवसेना भवनावर तिरंगा नेहमीच फडकवतो. आमची विचारधारा तिरंगा न फडकवण्याची कधीच नव्हती. ज्यांची होती त्या सत्तेवर आहेत आणि महाराष्ट्रातसुद्धा तेच सत्तेवर आहेत आणि त्यांच्याबरोबर एकनाथ शिंदे आहेत, हे लक्षात घ्या. ज्यांची तिरंगा न फडकवण्याची मानसिकता होती घरावर, कार्यालयांवर, देशावर, त्यांच्याबरोबर कोण बसलेले आहेत? तर शिवसेनेतून फुटून गेलेले लोक बसलेले आहेत. आम्ही तिरंग्याचा नेहमी सन्मान केला आणि तिरंग्यासाठी आम्ही बलिदान केलं सगळ्यांनी. तुम्ही म्हणता आता पुढल्या 15 ऑगस्टला काय करणार? पुढल्या 15 ऑगस्टला स्वातंत्र्य दिन मंत्रालयाच्या आवारात जो सोहळा होईल. त्यात महाविकास आघाडीचं जे ठाकरे 2 सरकार येईल त्या सरकारचा मुख्यमंत्री तिथे तिरंगा फडकवेल अभिमानानं. मी ठाकरे 2 यासाठी म्हणतो की ठाकरे 1 होतं आणि ते उत्तम सरकार होतं, म्हणून आम्ही या सरकारला ठाकरे 2 म्हणतो. मुख्यमंत्रीपदाचा निर्णय हा आम्ही एकत्र बसून घेऊ.
नाही राऊत साहेब, तुम्ही म्हणताय ठाकरे 2 सरकार, ठाकरे 1 सरकारचं नेतृत्व,
सर, हिंदी में जानना चाहेंगे, यूनिफॉर्म सर,
अभी बोलिए,
ठाकरे 1 सरकारचं नेतृत्व उद्धव ठाकरेंनी केलं.
हिंदी में जानना चाहेंगे, आज स्वतंत्रता दिन मनाया जा रहा है देश भर में। प्रधानमंत्री ने कहा है कि यूनिफॉर्म सिविल कोड जो है ये बहुत गंभीर विषय है और इस पर चर्चा करना चाहिए। ऐसा कोई भी कानून जो है।
चर्चा करिए ना, चर्चा तो बहुत विषय पे होनी चाहिए. जो सेबी में घोटाला हुआ है और सेबी चेयरमैन ने आपके आदेश से एक भ्रष्ट उद्योगपति को जिस तरह से प्रोटेक्ट किया है और उसके कंपनी में अपनी इन्वेस्टमेंट की है, सबसे पहले उनका इस्तीफा अब तक क्यों नहीं लिया गया, उस पर प्रधानमंत्री अगर लाल किले के प्राचीर से बात करते, देश को संबोधित करते तो हम बहुत खुश होंगे. ये जो है ना यूनियन सिविल कोड है या और कोई है, उस पर देश चर्चा करेगा. देश लोकतंत्र है, लोकतंत्र में हर विषय पर चर्चा होनी चाहिए, क्यों नहीं होनी चाहिए? लेकिन क्या मोदी जी के राज में लोकतंत्र बचा है? आप लोकतंत्र को खुले दिल से सांस लेने देते हो? ये उसके ऊपर बात होगी. यूनियन सिविल कोड या वन इलेक्शन वन नेशन, उसमें जरूर देश चर्चा करेगा. लोकतंत्र में चर्चा को महत्व है. चलिए, thank you.
Raut साहब,
Sir, एक समय ऐसा था जहां भारत में आतंकवादी घुसकर हमला करते थे और एक समय अब ऐसा है जहां पर एयर स्ट्राइक किया जा रहा है, जिससे भारतवासी जो है वो प्राउड महसूस करते हैं। किस तरीके से देखते हैं, बीते दिनों उन्होंने कहा मोदी जी के।
ऐसा कौन कहता है? कल जम्मू कश्मीर में जो हमला हुआ है आतंकवादियों का, उसमें हमारे कैप्टन सहित कुछ जवानों का बलिदान हुआ है. और जब से मोदी की सरकार 3 आई है, अब तक 17 आतंकी हमले हुए हैं और उसमें से 20 से भी ज़्यादा हमारे लश्करी आर्मी जवानों की शहादत हुई है. 50 से ज़्यादा हमारे जवान गंभीर रूप से घायल हुए. क्या मोदी जी और उनकी सरकार इस बारे में चर्चा कर सकती है, बात कर सकती है? अभिमान की बात नहीं है ये. आज भी मोदी जी वहाँ तिरंगा लहरा रहे हैं और हमारे जम्मू कश्मीर में हमले चल रहे हैं, हमारे जवानों का खून नदी की तरह बहा रहे हैं. चलिए, thank you very much.
Raut साहब, एक हिंदी में सवाल है कि 370 कलम जम्मू कश्मीर में हटाने का शिवसेना ने समर्थन किया था, तो क्या यूनिफॉर्म सिविल कोड और वन नेशन वन इलेक्शन, अगर मोदी जी कहते हैं कि चर्चा होनी चाहिए तो शिवसेना यूबीटी
बार बार प्रगति, बार बार चुनाव जो है।
हाँ, मोदी जी ने चर्चा शुरू करनी चाहिए ना.
समर्थन करेगी?
अगर लोकतंत्र देश में बचा है तो चर्चा होगी.
लेकिन समर्थन करेगी क्या? जिस तरह से 370
अरे चर्चा होगी ना, मोदी ने चर्चा की बात की है ना.
तो चर्चा करने से देश को किसने रोका है? 370 कलम हटाया, हमने समर्थन दिया. आज कश्मीर की स्थिति क्या है? अब तक 5 साल में ये लोग विधानसभा का चुनाव नहीं ले पा रहे, आतंकवादी हमले नहीं ये रोक सकते हैं. कल शाम को जो हमला हुआ है, कैप्टन सहित 2 जवानों की हत्या, बलिदान हुआ है. क्या मोदी जी इसके ऊपर चर्चा करेंगे? सदन में करेंगे? जिस तरह से देश को लूटा जा रहा है और मोदी जी के आदेश से सेबी चीफ माधवी बुच ने अपनी इन्वेस्टमेंट पूरी एक ऐसे उद्योगपति के कंपनी में किया है जिसके ऊपर सेबी की ही जांच चल रही है. ये मनी लॉन्ड्रिंग है पूरी तरह से, हजारों करोड़ का. क्या मोदी जी ऐसे विषय पर चर्चा करने के लिए तैयार है? उसके लिए स्पेशल सेशन बुला लो.